तुम्ही क्रिकेटप्रेमी किंवा फुटबॉल प्रेमी असाल तर ही बातमी तुमच्यासाठी आहे, कारण वसई पश्चिमेच्या चुळणा सांडोर रोडवर भव्य दिव्य असा क्रिकेटचा टर्फ उभारण्यात आलेला आहे. तब्बल सात हजार सातशे स्क्वेअर फुटाचा हा टर्फ आहे. एकशे दहा फूट लांब आणि सत्तर फूट रुंद असा हा टर्फ आहे. या टर्फवर तुम्हाला जायचं असेल तर चुळणा सांडोर रोडवर जो रुबी बँक्वेट हॉल आहे त्याच्या बाजूला काबरी फार्म करून आहे. या काबरी फार्ममध्ये हा भव्य दिव्य असा टर्फ बनवण्यात आलेला आहे. इथे फुटबॉल आणि क्रिकेट तुम्ही मनसोक्त असं खेळू शकता. एवढंच नाही तर या टर्फमध्ये बर्थडे पार्टी असेल, छोटंसं गेट टुगेदर असेल, कोणाचा छोटासा लग्न समारंभ असेल तो देखील आयोजित केला जातो. खेळून झाल्यानंतर तुम्हाला पेटपूजा करायची असेल, तुम्हाला फ्रेश व्हायचं असेल तर तिकडे खाण्याची देखील व्यवस्था आहे. एवढंच नाही तर तुम्हाला खेळून झाल्यानंतर आजचा दिवस आराम करायचा असेल, मुक्काम करायचा असेल तर त्याची देखील व्यवस्था इथे करण्यात आलेली आहे. एवढंच नाही तर सध्या उन्हाळ्याची सुट्टी सुरू आहे आणि तुमची बच्चे कंपनी घरात खेळून वैतागलेली असेल तर या ठिकाणी येऊन तुम्ही मॅचेस खेळू शकतात. तुमच्या मित्रमैत्रिणींना घेऊन इथे मॅच लावू शकतात. इकडे छोटासा स्विमिंग पूल देखील आहे. तुमच्या घरातील लहान मुलं या स्विमिंग पूलमध्ये पोहण्याचा आनंद देखील घेऊ शकतात. तुम्हाला या टर्फबद्दल आणखी माहिती हवी असेल, या टर्फचं बुकिंग करायचं असेल, नेमकं इथे काय काय सुविधा आहेत, तर या खाली दिलेल्या नंबरवर फोन करा आणि संपूर्ण माहिती मिळवा.
चार्लस रिबेलो.
काय सांगाल टर्फबद्दल, काय सांगाल?
वसईमध्ये एवढं मोठं टर्फ आमच्या चुळण्या गावामध्ये होत आहे याचा आम्हाला आनंद आहे. एवढं मोठं टर्फ फुटबॉल, क्रिकेट याच्यासाठी सफिशियंट आहे आणि इथे या टर्फवर बड्डे पार्टीज, लग्न सोहळे देखील ते आयोजित करत असतात. इथे मोठी पार्किंग आहे आणि म माझ्या माहितीप्रमाणे हजार हजार लोकांचे प्रोग्राम या परिसरा या प्रिमायसेसमध्ये झालेले आहेत.